यासाठी प्रमुख विचारवंत असीम सरोदे साहेब, विशंभर चौधरी साहेब आणि मंचावरील सर्व मान्यवर आणि सर्व विचारवंत, व्यासपीठ आणि आलेले सर्व माझे बंधू आणि भगिनींनो, मर जाएंगे मिट जाएंगे, ईमान का सौदा नहीं करेंगे. आपण संविधानचं रक्षण करायचं आहे, या देशाचं रक्षण करायचं आहे आणि आम्हाला ज्या महान महामानवानी आपल्याला विचार दिलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी, छत्रपती शाहू महाराजांनी, बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा फुले, रणरागिणी ताराराणी या लोकांनी आपल्याला विचार दिलेला आहे. ते विचार जर जपायचा असेल, निर्भयपणे आपण रस्त्यावर उतरून याचं रक्षण करणं अत्यंत गरजेचं आहे. आज काळाची गरज आहे. आज माणसा माणसामध्ये तेढ निर्माण करायचं, छत्रपती शिवाजी महाराजाची विटंबना करायची आणि त्याच्यासाठी आम्हाला कुणी बी केलं तर त्याच्यासाठी तोंड उघडायचं नाही. त्यात मुसलमान दिसतोय काय, मुसलमान दिसला की त्याची वस्ती ना वस्ती जाळायची आणि त्याला आपल्यापासून दूर करायचं, म्हणजे मनामध्ये कलोष निर्माण करायचा आणि जाती जातीमध्ये भांडणं लावायची. मुस्लिम समाज कधीही ह्या देशाशी प्रामाणिक आहे. ह्या मोहम्मद पैगंबरांनी आम्हाला शिकवलंय, ज्या मातीमध्ये तू जन्माला आलास, ज्या मातीमध्ये तू रोळलास, ज्या मातीमध्ये तू लहानाचा मोठा झालास, त्या मातीशी तू वफादार नसेल तर तुझा माझ्याशी आणि माझ्या इस्लाम धर्माशी कुठलाही संबंध नाही, असे मोहम्मद पैगंबरांनी आम्हाला संबोधलेलं आहे. ह्या देशाशी प्रेम करणं, पाच वक्त नमाज पडतोय, परमेश्वर अल्लाला आम्ही नमस्कार करतोय, तर पण त्या जमिनीवर डोकं ठेवल्यानंतर ह्या देशाचे रक्षण, ह्या मातीचं रक्षण करण्यासाठी दुवा मागतोय. हे आमचं पाच वेळेचं आमचं कर्तव्य आहे. ते कुणाच्या लक्षात येत नाही. सरपंच, हे बहुजन समाज आणि मुस्लिम समाज जर एक झाला तर हे बाकीच्या लोकांची ताकद कुठे राहणार नाही, ही नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. या 2% वाल्यांनी आपलं वाट सगळ्या देशाची लावायचं ठरवलंय. ह्याच्यासाठी निर्भय म्हणा आणि ह्या संघटनेशी जुळा आणि ह्याच्यासाठी ताकदीनिशी आपल्याला मरण येणारच आहे आणि मरण परमेश्वरानं म्हटलेलं जन्म आणि मृत्यू हे कधीही चुकणार नाही. सरपंच, मरायचं आपल्या देशासाठी आणि देशाच्या मातीसाठी आणि लिहिलेल्या घटनेसाठी, याचं रक्षण करण्यासाठी आपल्याला जगायचं आहे. याच्यासाठी आपण संघटित व्हा, निर्भय बनूया. मला बोलण्याची संधी दिली याच्याबद्दल मी सर्व सैनिकांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.